नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ कदाचित तुम्हाला आवडणार नाही, पण तरीही तो करणं माझं कर्तव्य आहे, कारण ज्या प्रकारचं वातावरण या इंडिगो विमान कंपनीबद्दल निर्माण झालं आहे ते बघता आपण एक सामान्य नागरिक नसून जसं अरब लोकांच्यामध्ये कोणाला तरी शिक्षा करायला त्याच्याभोवती घेराव घालून त्याच्यावर पत्थरबाजी करून त्याला दगडाने ठेचून घायाळ करायचा आणि त्याचा आनंद घ्यायचा, अशी वृत्ती आपल्या समाजात वारंवार होताना दिसते. इंडिगो कंपनीचं भलामण करायला किंवा त्याचं समर्थन करायला हा व्हिडिओ नाही आहे. हे खरं आहे की इंडिगो ज्या प्रकारच्या गोष्टींसाठी ज्या प्रकारचे पैसे लावते, आणि फक्त इंडिगो नाही, एअर एशिया वगैरे पण बाहेर जाताना म्हणजे तिकिटाची किंमत 10 रुपये असते, पण तुम्ही आतमध्ये बसेपर्यंत ते 10 ते 20, 20 ते 30, 30 ते 40, 40 ते 50 होतात. सीट सिलेक्ट करायचे पैसे नाही तर मग तुम्हाला मिडल सीट मिळते, खायला प्यायला काही मिळत नाही, पाणी देतानाही असं पाणी देतात की जसं काही उपकार करत आहेत तुमच्यावर. प्रत्येक गोष्टीचे पैसे, आणि त्यामुळे त्याच्याबद्दल एक नाखुशी असणं लोकांच्या मनात स्वाभाविक आहे, पण मुद्दा तो नाही आहे. आणि म्हणून म्हणलं की हा व्हिडिओ करणं आवश्यक आहे, कारण भारताला जर बलशाली व्हायचं असेल, भारताला जर पुढे जायचं असेल तर भारताला चांगल्या विमान कंपन्यांची गरज आहे. दुर्दैवाने आज जगात सगळीकडे जर बघितलं तर एकाहून एक मोठ्या विमान कंपन्या मान टाकत आहेत आणि त्यांची जागा आखाती देशातल्या, अरब देशातल्या विमान कंपन्या घेत आहेत. आपल्याकडेही UPA सरकारच्या काळात एअर इंडियाला खड्ड्यात घालून या आखाती विमान कंपन्यांचा फायदा करून घेण्याचे प्रयत्न सरकारी पातळीवरनं झाले आणि त्याची किंमत आपण आजपर्यंत मोजत आहोत. आज आपण एका अशा वळणार आहोत की जिथे देशातली सगळ्यात मोठी विमान कंपनी, तिच्या विरुद्ध सगळे लोक उभे ठाकलेले आहेत. ट्विटर, फेसबुकवरच्या प्रतिक्रिया बघितल्या तर एअर इंडिया, स्पाइसजेट, आकाशा यांची सेवा एकीकडे आणि इंडिगोची सेवा दुसरीकडे. मग इंडिगो असं का करतं? मग इंडिगोचा CEO आहे तो विदेशी आहे, मग तो CIAचा एजंट आहे. म्हणजे काही झालं की लगेच एखादा माणूस CIAचा एजंट आहे, मग तो सोरोसचा एजंट आहे, मग त्या कंपनीचे मालक असलेले लोक भारतीय असले तरी ते अमेरिकन नागरिक आहेत. म्हणजे लगेच आपण कॉन्स्पिरसी थिअरीज आपण तयार करायला लागतो आणि त्याच्यावर आधारित आपलं मत बनवतो. लोकांचा जो आक्रोश आहे तो विमानतळावर कशा प्रकारचा त्रास त्यांना सहन करावा लागला, त्यांना पाणी मिळालं नाही, कोणाला सॅनिटरी पॅड मिळालं नाही, कोणाचं लग्न मोडलं, म्हणजे लग्न मुहूर्तावर पोचू शकले नाहीत.
अनेक प्रकारच्या गोष्टी त्याच्यामध्ये लोकांनी आपली कैफियत मांडलेली आहे. पण जरा विचार करा, हा त्रास एक रेल्वे प्रवासी म्हणून मी रोज सहन करतो, रोज. आणि गेल्या काही वर्षामध्ये पुन्हा सांगतोय, मुंबईची लोकल सेवा जी आधी वेळेवर धावायची, पियुष गोयल मंत्री असताना वेळेवर धावायची, त्याच्या आधी काँग्रेसच्या काळात बऱ्यापैकी वेळेवर म्हणजे 5-10 मिनटं उशिरा असणं धरून चाला, पण हा जो सगळा AC लोकलचा खेळखंडोबा करून ठेवलाय त्याच्यामुळे मुंबईची लोकल सेवा पूर्णपणे खराब झालेली आहे आणि त्याच्यावर सगळ्याच्या सगळ्या AC local गाड्या हे उत्तर नाही. मुद्दा लोकल विरुद्ध विमानसेवा नाही आहे, पण तरी देखील पावसाळ्यामध्ये गाड्या बंद पडतात, लांब पल्ल्याच्या गाड्या अडकतात, त्यांना कुठलं कॉम्पेन्सेशन मिळतं? म्हणजे जर प्रवाशांना होणाऱ्या त्रासासाठी जर त्यांना मोबदला मिळाला पाहिजे तर तो मोबदला ST बसेसच्या प्रवाशांनाही मिळाला पाहिजे, लोकलच्या प्रवाशांनाही मिळाला पाहिजे. पण विमान प्रवासी हे श्रीमंत असल्यामुळे, ते महाग तिकीटं काढत असल्यामुळे त्यांना एक प्रकारची वागणूक अपेक्षित असते, त्यांचं काम महत्त्वाचं असतं, त्यांची मीटिंग चुकली की देशाचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान होतं. पण बाकीच्या प्रवाशांना घाणेरडी सेवा मिळाली तरी मग त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही, कारण तुम्हाला सवलतीतली तिकीटं दिलेली आहेत. रेल्वेच्या तिकिटाचे फक्त 57% पैसे प्रवाशांकडनं मिळतात, म्हणून तुम्हाला जी सेवा मिळते ती तुम्ही घ्यायची, त्याच्याविरुद्ध तुम्ही तक्रार करायची नाही, बोलायचं नाही. आणि त्यामुळे माझी एवढीच अपेक्षा आहे की विमान प्रवाशांना होत असलेल्या त्रासाची जरी रेल्वे प्रवाशांना, बस प्रवाशांना होणाऱ्या त्रासाची महापालिका बेस्ट आणि TMT आणि PMT यांच्या सेवांबद्दल तर न बोललेलंच बरं, त्या त्रासाची तुलना करायची नसली तरी तारतम्य बाळगणं आवश्यक आहे. विमान कंपनी भारतात चालवणं ही सोपी गोष्ट नाही आहे. गेल्या 30 वर्षातली उदाहरणं बघा, टाटांनी एअर इंडिया विकत घेतले, पण त्याच्यातनं टाटांचा फायदा काही होणार नाही, झालं तर नुकसान होणार आहे. त्यांनी एअर इंडिया विकत अशासाठी घेतले कारण एअर इंडिया टाटांनी सुरू केली होती आणि एका चांगल्या दर्जाची विमानसेवा म्हणून त्यांनी चालवली होती. नंतर भारत सरकारने त्याचं सरकारीकरण केलं आणि एअर इंडियाची जी वाट लावली त्याच्यातनं त्याला वाचवायला म्हणून टाटाने ती विकत घेतलेली आहे. पण एअर इंडिया ही फायद्यात येणं कधीही मला वाटत नाही इतकी सहज शक्य गोष्ट आहे. याचं कारण म्हणजे भारतात बाकी तुम्हाला पेट्रोल डिझेलच्या गोष्टींवर सरकार कर लावतं आणि सवलती देऊ शकतं, परंतु जे विमानांचं जे इंधन आहे त्याच्यावर कोणतीही सवलत, सबसिडी कधीही मिळत नाही. ते सगळ्यात महाग इतर ठिकाणांपेक्षा. काही जण म्हणतात ते स्वस्त असतं कारण, पण त्या ह्याच्यामध्ये जात नाही. विमानतळावरच्या सेवा सुविधा वापरण्यासाठी तुम्हाला 500 रुपये, 700 रुपये, 1000 रुपये एअरपोर्ट टॅक्स अनेक ठिकाणी भरावा लागतो. अशा प्रकारचा टॅक्स रेल्वे स्टेशनवरच्या सेवा वापरण्यासाठी आपण विचार करू शकतो का? नाही.
आणि त्यामुळे विमानतळांवरचा टॅक्स, याचा कंपन्यांचा फ्युएल सरचार्ज, त्याच्यातनं जी संख्या प्रवाशांची आपल्याकडे आहे आणि जी वाढत जाते त्याचा विचार करता विमानतळांच्या सगळे विमानतळ 24 तास चालणारे नाहीत. अनेक विमानतळ देशाचे सकाळ ते संध्याकाळ सूर्यास्तापर्यंत चालणार आहेत. आणि त्यामुळे ज्या मर्यादांमध्ये आपल्या विमान कंपन्या कुठल्याही असेल, म्हणजे मी इंडिगोबद्दल बोलत नाही, त्या काम करतात, त्याच्यातनं त्यांना पैसा कमवणं हे खूप अवघड जातं. आणि म्हणूनच गेल्या 25-30 वर्षातली उदाहरणं बघा. एक सहारा एअरवेज बंद पडली, ईस्ट वेस्ट एअरवेज बंद पडली, स्पाइस जेटनी मान टाकलेली. स्पाइस जेट एकेकाळी देशातली टॉप एअरलाईनपैकी एक होती, पण तिची अवस्था आज गलितगात्र झालेली आहे. किंगफिशर एअरलाईन दर्जेदार सेवा सुरू केलं होतं, त्याच्यात त्यांनी इयरफोन आणि काय काय पेन वगैरे काय काय द्यायचं, ते आता विजय माल्या पुन्हा असा झाला, किंगफिशर बंद पडली. जेट एअरवेज जी देशातली सगळ्यात मोठी विमानसेवा होती ती बंद पडली. मग भारतात विमान प्रवास करायला काही एतिहाद आणि गल्फ एअर आणि एमिरेट्स यांनी प्रवास करायचा आहे का? आणि त्यामुळे विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की तुम्हाला ज्या विमानसेवा भारतात लागणार आहेत त्या विमानसेवा जर चालू द्यायच्या असतील तर त्यांना धंदा करण्यासाठी पोषक वातावरण आवश्यक आहे. ते जेव्हा पुरेसं मिळत नाही, मग त्याच्यात त्यांनी अशा पद्धतीने म्हणजे लोकांना पगारी रजा त्याच्याऐवजी एनकॅश करून त्यांना कामावर बोलवणं, नाईट ड्युटी लावणं, एकाच माणसाला, आत्ता जसपाल भट्टीचा व्हिडिओ खूप गाजतोय की एकच माणूस कशा प्रकारे तुमचं सामान हँडल करायला तोच माणूस, चेक इन काउंटरवरही तोच माणूस, नंतर आतमध्ये बोर्डिंग काउंटरवरही तोच माणूस, आणि SOS airlines म्हणजे shortage of staff airline video आपल्यापैकी बऱ्याच जणांनी बघितला असेल. पण अशा गोष्टी केल्याशिवाय कुठलीही विमानसेवा जी फक्त प्रवासी सेवा देते ती चालवणं भारतासारख्या देशात अवघड आहे. भारतात हवाई क्षेत्रामध्ये खूप मोठ्या वेगाने बदल होत आहेत. 100हून अधिक नवीन विमानतळ सुरू होत आहेत, झालेले आहेत, होत आहेत मोदी सरकारच्या काळात. या विमानतळांवरची आवक जावक, प्रवाशांची संख्या अनेक पटींनी वाढणार आहे. भारताला 1000हून जास्त विमानांची ऑर्डर भारतीय विमान कंपनीने दिलेले आहेत. म्हणजे याच्यामध्ये इंडिगो आहे, एअर इंडिया आहे, आकाशा आहे, सगळ्यांनी कोणी 500 कोणी 250 विमानं ऑर्डर केलेली आहेत. आणि ही विमानं जेव्हा येणार आहेत तेव्हा एकूणच विमानसेवा, त्यांचा दर्जा, त्याची प्रवासी या स्थित्यंतरातनं जात आहेत. आणि या स्थित्यंतरातनं जात असताना भारतीय विमान कंपन्या, विमान प्रवास म्हणजे वाहतूक कंपन्या या जगात आघाडीच्या कंपन्या म्हणून पुढे याव्यात यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. इंडिगोनी ज्या काही चुका केल्यात त्याची शिक्षा त्यांना व्हायलाच पाहिजे. पण जर DGCA आणि जे हवाई उड्डयन मंत्रालय जर जागरूक असतं तर आजची ही वेळ आली नसती. आता त्याच्याबद्दलही वेगवेगळ्या कॉन्स्पिरसी थिअरी, काय म्हणे चंद्राबाबू नायडूंना पंतप्रधान व्हायचंय म्हणून त्यांनी आपला मंत्री असा नेमला आणि त्या मंत्र्यांनी अमेरिकेच्या किंवा कसे विचार करतात, म्हणजे एक एक म्हणजे सगळे Kumar Ketkar school of conspiracy theories वगैरे काढले की काय माहिती नाही, पण लगेच कॉन्स्पिरसी थिअरी की हे सगळं मोदींना सत्तेवरनं हटवण्यासाठी चालू आहे. मला असं वाटतं अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या कल्पनांना जन्म देऊन स्वतःच स्वतःचं हसं करून घेतो. हे खरं आहे की या देशामध्ये जे नियम केलेले असतात ते पाळले जात नाहीत किंवा ते नियम आम्ही पाळणार नाही, आम्ही आमची ताकद वापरून, आर्थिक ताकद वापरून किंवा आमची बाजारातली मोनोपॉली वापरून सरकारला ते नियम मागे घ्यायला लावू, ही वृत्ती देशात खालपासनं वरपर्यंत आहे, पण ती आपल्यातही आहे. म्हणून मी म्हटलं ना की आयकरचं तारीख वर्षानुवर्ष माहिती आहे की किती शेवटची तारीख कधी आहे, तरी दरवेळेला ती मुदत वाढ द्यावी लागते, कारण आपल्याला ती मानसिकताच नाही आहे की शेवटच्या तारखेच्या आत काम करायचं. तीच गोष्ट जसं म्हटलं की पॅन आधार केव्हापासून सरकार सांगतंय पॅन आधार जोडून घ्या, आपण नाही म्हणजे नाही घेत. आता गाड्यांच्या नंबर प्लेट बदलायचेत, बदलले आपण नाही, पुन्हा मुदत वाढ. म्हणजे आपण स्वतः कुठलीही मुदत सरकारने घालून दिली असताना ती पाळत नाही, कारण आपल्या मनात खात्री असते की सरकार बहुतेक ती मुदतवाढ देईल नाही तर ती योजनाच रद्द करेल, मग कशाला उगाच करायचं. आणि ज्या देशातली प्रजा अशी आहे त्या देशातल्या कंपन्या तर त्याच्याहून वरच्या पातळीवर असणार. आणि त्यामुळे हे खरं आहे की इंडिगोनी नियमांचं पालन करायला त्यांना 1.5 वर्ष होतं, पण मुद्दा असा आहे की तुम्ही तुमचे पायलट अशा प्रकारे जास्त संख्या केली, त्यांचे कामाचे तास कमी केले आणि तुमची भाडी पण आटोक्यात ठेवली. लोकांची तक्रार आहे की विमानाची भाडी कशी वाढतात, लोक एवढे कारण हे सगळं बाजाराच्या अधीन आहे. जे AI software आहे त्याच्या आधारे तुम्हाला सणासुदीच्या काळात, नवीन वर्षाच्या काळात भाडी आपोआप वाढवली जातात. अनेकदा वेगवेगळ्या विमान कंपन्या संगनमताने ही भाडी वाढवतात. याच्यावर सरकार उपाययोजना करू शकेल की सगळ्या विमानांची भाडी फिक्स, जसं रेल्वेचं तिकीट असतं एकाच किमतीचं तिकीट, मग कदाचित दिल्ली मुंबई भाडं 10,000 रुपये ठेवून द्या आणि ते तुम्ही एक दिवस आधी काढा किंवा एक तास आधी काढा किंवा 2 महिने आधी काढा, 10,000 रुपये ते राहिलं पाहिजे. मग तुम्ही म्हणाल नाही पण आता मी लवकर बुक केलं तर मला 4,000 रुपयात मिळतं, उशिरा बुक केलं तर मला 25,000 रुपयाला मिळतं. शेवटी कुठेतरी त्या इंडस्ट्रीचे नॉर्म आहेत आणि म्हणून म्हटलं की यातल्या काय गोष्टी बदलू शकतात, काय गोष्टी बदलता येणार नाही त्याचा विचार करायला पाहिजे. पण या देशाला 3-4 चांगल्या विमान कंपन्यांची गरज आहे. अनेक क्षेत्र असतात की जिथे त्याच्याहून जास्त कंपन्या एकाच वेळेला ऑपरेट करू शकत नाही. मोबाईल फोनमध्येही असंच गोष्ट आहे. जेव्हा तुम्ही 6-7 कंपन्या त्याच्यामध्ये सोडता तेव्हा या कंपन्या एकमेकांशी स्पर्धा करत एकमेकांना घायाळ करून टाकतात आणि एकही कंपनी पुढे जात नाही. आपल्याला आठवत असेल, टेलिकॉम बिझनेसमध्ये, मोबाईल फोनच्या कंपन्यांमध्ये किती कंपन्या होत्या? एक टेलिनॉर होती, MTNL, BSNL तर होत्या, आहेत, अजूनही आहेत. एक आयडिया होती, एक टाटा टेलिकॉम होती, टाटा डोकोमो, वोडाफोन होती, एअरटेल होती. आता किती कंपन्या उरले? एक एअरटेल, एक जिओ. वोडाफोन आयडिया रडत खडत चालू आहे, सरकारने जिवंत ठेवले म्हणून, आणि दुसरीकडे BSNL जिवंत ठेवले म्हणून चालू आहे. पण तसं बघायला गेलं तर दोनच कंपन्यांची भागीदारी आहे. एअरलाईन बिझनेसमध्ये ही अशीच गोष्ट आहे. इंडिगोकडे 60% बाजाराचा हिस्सा आहे. इंडिगोच्या खालोखाल एअर इंडियाकडे जेमतेम 30% हिस्सा आहे आणि बाकीच्या सगळ्या एअरलाईन्सकडे मिळून उरलेला 10% हिस्सा आहे. आणि त्यामुळे त्याच्यात पुन्हा कॉन्स्पिरसी थेअरी की अदानीला विमानसेवा सुरू करायची आहे किंवा रिलायन्सला विमानसेवा सुरू करायची आहे म्हणून इंडिगोला. म्हणून म्हटलं की या देशामध्ये कॉन्स्पिरसी थेअरीचं काही त्याला मर्यादा नाही, वाटेल तसं लोक विचार करू शकतात. पण जेव्हा असं एखादं संकट समोर येतं तेव्हा त्याच्यावर प्रतिक्रिया देताना, त्याच्याबद्दल काय व्हायला पाहिजे हा विचार करताना तारतम्य बाळगणं हे आपलं कर्तव्य आहे. भारतासारख्या देशात इंडिगोनी जे काही केलं आहे त्याचं म्हणजे ती मी चांगलं वाईट असं म्हणणार नाही, पण त्यांनी धंदा करताना फक्त विमानसेवा चालवून आत्तापर्यंत बाजारातला आपला वाटा वाढवत नेलेला आहे. त्याला विलन ठरवून काही साध्य होणार नाही. त्याला जर अधिक चांगल्या सेवेची अपेक्षा असेल तर नियमातही बदल करणं सरकारकडनं अपेक्षित आहे. इतर विमान कंपन्या यशस्वी होण्यासाठी ते सरकारने ठरवावं किती विमान कंपन्या एका वेळेला ऑपरेट करू शकतात, म्हणजे मोठ्या कंपन्या, म्हणजे मला नाही वाटत ते 3-4च्याहून जास्त आकडा देशांतर्गत तो राहू शकतो. पण कुठल्याही कंपनीला खूपही मोठं होऊन देता कामा नये, पण त्यांना धंदा करणंही मुश्किल होईल अशी परिस्थिती करता कामा नये. आणि त्यामुळे लगेच कुठल्या गोष्टीवर व्यक्त न होता, कारण हे कसं आहे की आता आपल्याला इंडिगोचा विषय मिळाला आहे, उद्या आणखीन 2 दिवसांनी आणखीन विषय मिळाला की याला फाडा, याला तोडा. मला असं वाटतं की एक देश म्हणून आपण आर्थिक महासत्ता व्हायची स्वप्न बघत असताना, जागतिक महासत्ता व्हायची स्वप्न बघत असताना अशा घटनांवर व्यक्त होताना आणि आपला दबाव तयार करताना, कारण याच्या भीती काय आहे, कारण शेवटी कुठलंही सरकार, मोदी सरकारही लोकांच्या प्रेशरखाली काम करतं आणि त्यामुळे जेव्हा जनमताचा दबाव असा वाढतो तेव्हा सरकारकडनंही चुकीची पावलं उचलली जाण्याची भीती आहे. कारण शेवटी सरकारलाही लोकांच्यात राहायचं, निवडणुका जिंकायच्या. पण ते करताना आपण म्हणजे ज्याला इंग्लिशमध्ये एक म्हण आहे की throwing the baby with bath water, म्हणजे आंघोळीचं पाणी फेकण्याबरोबर त्याच्याबरोबर लहान मुलालाही फेकणार नाही आपण, याची काळजी आपण सगळ्यांनी घ्यायची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.